नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे बघणं गरजेचं आहे. आणि या सर्वांचा परिणाम आता एक तारखेनंतर म्हणजे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार हे बघूया. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार.
तर बघा मित्रांनो, आता सध्या जी सोयाबीनची बाजारभाव पातळी आहे ती बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बारा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास दिसत आहे. मागच्या जर आपण चार आठ दिवसाचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा दिसत आहे, पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जून महिन्यात सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा कायम राहील याबद्दल साशंकता आहे. कारण जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला चढताना आणि उतरताना दिसणार आहे. म्हणजे साडे अकरा ते जवळपास बारा पॉईंट पन्नास डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास हा बाजारभाव राहणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची काही शक्यता इथं दिसत नाही. जर याला आपण देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाशी जोडलं तर आपल्या प्रश्नाच्या उत्तराच्या जवळ आपण या ठिकाणी पोहोचू. देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान सध्या दिसत आहे. सध्याची बाजारभाव पातळी एकतीस मे पर्यंत टिकण्याची शक्यता आहे, परंतु एकतीस मे नंतर म्हणजे एक जून नंतर आपल्याला माहिती आहे की यंदा मान्सून मजबूत आहे, अल्निनो संपतलाय आणि ला निना सुरू होते. म्हणजे म्हणजे बाजारभाव जे आहेत हे बाजारभाव आपल्याला एक जून नंतर बदलताना दिसतील. मग वाढतील का घटतील या प्रश्नाचं उत्तर काय, एक जून नंतर होणार काय? तर आपण काय करणार की बाबा मान्सून चांगला आहे म्हणून खत बियाणाच्या खरेदीसाठी लगबग करणार आणि खत बियाणाच्या खरेदीसाठी लगबग वाढणार म्हणजे पैशाची आवश्यकता भासणार, पैशाची आवश्यकता भासणार म्हणून आपण उरलं सुरलं सगळं सोयाबीन विक्री करणार आणि यामुळे एक जून नंतर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची विक्री वाढणार आहे. आता एक जून नंतर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची विक्री वाढली तर आपोआप आवकेच्या दबावामुळे सोयाबीनचा बाजारभाव काही दिवसांपुरता का होईना दबावात येणार आणि म्हणून मित्रांनो एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव घटणार आहे. त्यामुळे आपण सध्याच्या भाव पातळीवरती सोयाबीन विकलं तर आपला होईल फायदा, कारण एक जून नंतर सोयाबीनचा भाव शंभर रुपयांनी घसरून चार हजार शंभर ते चार हजार पाचशे पर्यंत आला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणून आपल्याला चार हजार पाचशेचा भाव किंवा सहाशेचा भाव मिळाला तर पन्नास टक्के सोयाबीन तिथं विक्री करा, बाकी पन्नास टक्के सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण विकलं तर आपला होईल फायदा. पण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.